आता मॅडम साठी खेकडे पकडून आणतो. हा, मॅडम म्हणल्यात, रिटे मला लय खेकडे आवडतात. म्हणलं मॅडम तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला खेकडे काय मासे पण खाऊ घालतो. हा. अरे खेकड़े, अरे किधर बैठा रे तू छुपके कोपचे में, मेरे को क्यों नहीं दिख रहा? अभी मैं मैडम को खेकड़े पकड़ के ही दिखाऊंगा. हाँ, अभी इधर अरे इधर है क्या कोपचे में मेरे को मिलना? अरे खेकड़े, अरे तू कुठं कोपऱ्यात पकडला? हं? अरे वो तो दगडच आहे. हे इला. निसटला वाटतं गड्या. अरे तू किधर भी छुप के बैठ, मैं तेरे को हाथ घाल के काढेगाच बाहेर. हा, तू किधर भी छुप.
ला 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 ला. छाया. खेकडे पकडायला तर आलोय, पण खेकडे पकडायचे कसे? युट्यूबला बघू ना. खेकडे कसे पकडायचे?
खेकडे हाताने पकडायचे.
हा? हाताने पकडायचे? चायला, खेकडे मग काय पायाने पकडतात का? चला खेकडे हाताने पकडूया. तेवढा तसा मी हुशार आहे. हा, ला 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 ला. रिठ्या, अरे इकडे काय करतोय?
कल्ल्या, अरे तू इकडे कशाला आला कल माडायला?
मी सहज आलो होतो इथं असं खाडीला किती पाणी ते बघायला.
खाडीचं पाणी बघायला?
पण तू कशाला आला इथं पण?
अरे मी ते आपलं घरी कालवणाला खेकडे न्यायला आलोय.
<laughs> खेकडे पकडतो भाई. अरे मला पण लागतात खेकडे मग थोडे.
तुला कशाला?
खायला लागतात.
खेकडे खायला? अरे तू कावापासून खेकडे खायला लागलाय? होय.
अरे तसं मला आवडत नाही खायला, पण काय आहे, कंबर आणि पाठ लय दुखती, तर गिऱ्हाईकाने सांगितलं त्या सूप पे, बरं वाटत.
असं होय, तुला लागते तो वैयक्तिक. बरं ये मग आपण दोघं पकडू. ये.
मला कुठं खेकडे खायचेत, मला तर मॅडमला खेकडे खाऊ घालायचेत. बरं झालं याला नाही कळलं की खेकडे मॅडमला पाहिजेत. आ.
हे कल्ल्या, ये इकडून. अरे इकडे लय मोठा खेकडा गेलाय.
तिकडे का?
हा तिकडे इकडे, पलीकडे पलीकडे. तिकडे होच का? बघ, हा. हो, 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 हो. आता मला खेकडा सापडला. आता मॅडम लय खुश होत्या माझ्यावर. खेकड्या, आता तू तिकडे शांत बस. अजून लय खेकडे मला पकडायच्यात कालवणाला.
मॅडम?
अरे ते मॅडमने मला खेकडे आणायला सांगितले होते.
मला बी म्हणजे? अरे मॅडमने तर मला पण सांगितलं खेकडे आणायला.
बरं बरं ठीक आहे. मॅडमने आपल्या दोघाला बी खेकडे आणायला सांगितलेत ना, मग चल धर येऊ खेकडा.
ए नको.
काय एवढा घाबरतो तू? काय तू येडाय काय काढले?
ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली ठेव.
हा लक्ष ठेवा, पळून जाईल बघ. आम्ही अनेक खेकडे पकडतो म्हणजे मॅडम आमच्यावर खुश होईल. कल्याण चल. दिसत का कुठं बघ ना. शिट यार,
काय झालं रे?
निसटला ना.
अरे
पण कल्ल्या, मॅडमने तर मला खेकडे पकडून आणायला सांगितलं होतं.
मला पण सांगितलं होतं खेकडे पकडायला. म्हणजे मयुरीने सांगितलं की त्यांच्या मॅडमला खेकडे फार आवडतात. त्यांच्या शाळेत त्या सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे ना, तर एक डान्स शिकवायला मॅडम आलेले आहेत. अशा भारी दिसतात राव ते, लय भारी. ते म्हणले की माझ्या मॅडमला खेकडे लय आवडतात, म्हणून मी आलो खेकडे पकडायला.
मयुरीचे मॅडम? अरे त्याच मॅडमने मला सांगितलं खेकडे पकडून आणायला. तुला लेट करून लागलाय. कल्ल्या, किती भारी नाचत्या तर मॅडम.
लय भारी.
हा ना.
अरे अशा नाचत्यात त्या म्युझिकच्या तालावरती, काय सांगू तुला, जसं भर पावसात जंगलात मोरणी कशी नाचते पसारा.
हा ना. पसारा? अरे तो पसारा नाही, पिसारा असतो, पिसारा.
<laughs> हा तर तेच पिसारा, पिसारा फुलवून नाचते.
ना. काय ते मृगनयनी डोळे, काय ते गुलाबाच्या पाकळ्यावानी होठ. आणि त्याच होठाने मला म्हणले, रिठे माझ्यासाठी खेकडे धरून आणा. आणि तसाच मी या खाडीच्या दिशेने आलो बघ कल्ल्या. लईच भारी मॅडम आहेत बघ त्या.
खेकडे तर आता काही सापडायचे नाहीत, अंधार पडायला लागलाय. असं करू, चल आपण मार्केटमधून खेकडे घेऊ.
चल आता काय मैदानात उतरलोच दोघं आपण, तर लढू आता. ला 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 ला.
कल्याण, मॅडम कुणाच्या होत्या ना रे?
अरे भाड्या, लग्न झालं ना तुझं, तरी त्या मॅडम वरती लाईन मारतो का तू?
का आम्हाला काय मन नाही काय? अरे मॅडम दिसायला तशा कडक आहेत ना.
बायको अशी चांगली लाताखाली तुडवी ना तुला, असं चांगलं ठेचून काढीन तुला चांगली.
अरे मॅडमसाठी काय पण, बायको पण आणि मित्र पण. चल छू.
छू? अरे हडे.
हेडे.
हड.
हेडे.
हड.
छू.
बुड.
चल.
हड.